म्हणजे मागच्या दोन निवडणुका मी वैभववाडीमध्ये सभा घेत असतो, पण या वर्षीची वैभववाडीची सभा ही पूर्वीच्या दोन्ही निवडणुकींपेक्षा जबरदस्त ताकदीने आपण उभी केली. तर नक्कीच सर्वात जास्त मताधिक्य वैभववाडी तालुक्यातून शिवसेना, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आम आदमी, इतर इंडिया आघाडीचे सर्व पक्ष यांच्या माध्यमातून मिळणार. आता काही जणांना जर ही उपस्थिती पाहिल्यानंतर त्यांची बीपी वाढली, ठोके वाढले, तर त्याला आम्ही जबाबदार नाही, अगोदर स्पष्ट करतो. कारण जनता दादागिरीने बोलवलंय का, आपण जबरदस्ती केली का, मतदान करा नाही तर तुम्हाला बघून घेतो असं ते अतुल रावराणीच्या भाषेतला टिल्ल्या सांगतो, तसं झालंय का? स्वखुशीने झालात ना. समाजामध्ये दोन समाजामध्ये विद्वेष द्वेष निर्माण करायचा, हिंदू आणि मुस्लिमांना एकमेकाच्या विरोधात भडकवायचं, एकमेकाची डोकी फोडायची आणि त्या भारत मातेच्या रक्षणासाठी झगडणाऱ्या या सगळ्या देशवासियांना धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये विभागून टाकायचं. हिंदू आणि मुस्लिमांमध्ये असा द्वेष पसरायचा, असा द्वेष पसरायचा आणि त्याच्यातून निर्माण झालेली जी दंगल असेल, हत्या असेल, त्या प्रेताच्या टाळवरचं लोणी चाटणारा गिधाड दुर्दैवाने कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना त्यांच्यावर केस दाखल करायचे आदेश दिले. मीरा भाईंदरला गेले, अरे कणकवली कुठे, वैभववाडी कुठे, गेले मिला मीरा भाईंदरला. आणि मीरा भाईंदरला गेल्यानंतर तिथले स्थानिक आमदार आणि हे टिल्लू महाशय, जागतिक कीर्तीचा माणूस ना, उंची किती, मेंदू केवढा, मोजमाप तरी करा. आणि त्या मीरा भाईंदरला जाऊन मुस्लिमांना हे करा, हाकलून द्या, ते हाकलून द्या.
अशा मोठमोठ्या घोषणा केल्या आणि तिथल्या मग हिंदू समाजाची जी मंडळी होती, जे चांगले विचारवंत मंडळी होती, त्यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला की आम्ही गोडी गुलाबाने गोडी गुलाबीने नांदणारी माणसं, आम्ही केवळ आणि केवळ नितेश राणेच्या या वादग्रस्त विधानाने आमच्या आमच्या त्या कॉलनीमध्ये, आमच्या वसाहतीमध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. पोलिसांनी दखल घेतली नाही, कारण यांचा तोच बंगला कुठला, तो सागर बंगला, म्हणजे तिथे माझा बाप बसलेला आहे. म्हणजे आजपर्यंत आम्हाला माहिती होतं की बाबा नितेश राणेंचे सख्खे बाप म्हणू की वडील म्हणू, नारायण तातू राणे, बरोबर ना? आता हे सांगायला लागले माझा बाप सागर बंगल्यावर बसलेला. बाप बदलणार आहे औलाद हो तुम्ही. म्हणून आमच्या शिवसेना प्रमुखांना सुद्धा सोडायचा प्रयत्न केला. आज सुदैवाने काल मुंबई उच्च न्यायालयाने या विघ्न संतोषी माणसाच्या विरोधात गुन्हा दाखल करायचा आदेश पोलिसांना दिला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आज मुस्लिम हे देशाचे दुश्मन नाही, पण जर या देशामध्ये राहून पाकिस्तानचे गोडवे गात असाल, बांगलादेशचे गोडवे गात असाल तर ते हिंदुस्थान द्रोही आहेतच. पण मोदी साहेबांनी सुद्धा एकदा आकाशातून आपलं विमान फिरवलं, आम्हाला मुस्लिम देशद्रोही आहे म्हणून सांगायचं आणि तुम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन बर्थडे पार्टी साजरी करतात, ते बिर्याणी खातात आणि आम्हाला शानपणाचे धडे देतात. आज शिवसेनेवर आरोप करतात का? आणि काँग्रेस बरोबर शिवसेना गेली पण शिवसेनेचं हिंदुत्व संपलं. आता नितेश राणे पण मशिदीमध्ये किती वेळा गेले, चढवली चादर, आमच्या काय पोटात दुखलं नाही बाबा, त्यांना पण त्या दर्ग्यामध्ये जाऊन त्यांनी तरी त्यांना सद्गती द्यावी, म्हणजे तरी कुठे चार शब्द चांगले बोलतील. पण मतदान केलं नाही म्हणून मी बघून घेईन अशी धमकी जर नितेश राणे तुम्ही देत असाल, मी सुद्धा या मतदारसंघाचा खासदार आहे. जे जे मतदार नारायण राणेंना मतदान करणार नाही त्या त्या गावाला निधी देण्याचं काम विनायक राऊत करणार म्हणजे करणारच. अखेरीस मी नारायण राणेंचा काय द्वेष करणारा माणूस नाही आहे, पण अशी अपप्रवृत्ती आपल्याला चालेल का? ठीक आहे, आम्ही म्हणतो ना आम्हाला मत द्या, पण त्यांना सुद्धा ज्यांनी मत द्यायचं असेल तर द्या की, पडायचं आहे त्यांना डिपॉझिट जप्त करायचं आहे. पण ज्या उमेदवाराची डिपॉझिट जप्त होणार आहे त्या पापाच्या आपण वाटेकरी कोण बनायचं का? उलट विनायक राऊत तिसऱ्यांदा निवडून येणार निवडून येणार, पण मताधिक्याचा जो आकडा आहे ना तो महत्वाचा आहे. आम्ही विचारतो, आम्ही सांगतो बाबांनी आम्ही काय नाही केलं, आम्ही या जिल्ह्यामध्ये नऊ खून केले नाहीत, आम्ही ह्या जिल्ह्यामधल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी जे विजय सावंत साहेब आपले काँग्रेसचे आमदार ऊस कारखाना काढायला निघाले, बिचाराने भूमिपूजन केलं आणि ऊस कारखाना वैभववाडीला व्हावा ही सगळ्यांची मागणी आहे की नाही? पण विजय सावंत साहेब ऊस कारखाना काढतायत आणि माझ्या बायकोचा ऊस कारखाना कुठेतरी मंजूर होणार नाही ह्या तळमळीने नारायण राणे साहेब तुम्ही तुमचं काळं मांजर त्या सावंत साहेबांच्या ऊस कारखान्याच्या आड आणलात की नाही? परिणाम काय झाला? मागच्या आठवड्यात मी गेलो कुंभवड्याला ना, कुंभवड्याला गेलो होतो ना आपण हरिनाम सप्त्याला, जांभवड्याला. पूर्वी एकदा गेलो होतो जांभवड्याला, संपूर्ण दोडामार्ग आपले वैभववाडी ते कुडाळ कणकवली ऊस ऊस ऊस. आता ऊस करायला कोण बघत नाही, कारखाना नाही, मेहनत करून पिकवलेल्या ऊसाला भाव मिळत नाही. गेलो घाटावर तर तिथले कारखाने किंमत देत नाहीत, ऊस तोडणारे जे कामगार ते कोकणात कोण यायला बघत नाही. कारण महाराष्ट्राचा आणि सिंधुदुर्गाचा सगळीकडे उल्लेख काय बाबानो त्यावेळेला, आता नाही तसा. म्हणजे सिंधुदुर्गामध्ये जाणं म्हणजे या राणे कुटुंबियांच्या बकासुरी वृत्तीला बळी पडणं, अधिकाऱ्यांना मारहाण करणं, निरपराध नागरिकांना मारणं, धाकदपटशा दाखवणं, या पलीकडे नारायण राणे साहेब तुम्ही आणि तुमच्या दोन मुलांनी काय केलं असेल तर दाखवा हो. जर त्या विजय सावंतांच्या कारखान्याला विरोध केला नसता तर आज माझ्या वैभववाडीतला नागरिक ऊस उत्पादक ग्रामस्थ एक श्रीमंत झाला असता. आणि मग तुमच्या प्रत्येक भाषणात ते जीडीपी जीडीपी जीडीपी, जरा एकदा फुल फॉर्म सांगा की त्या जीडीपीचा काय आहे तो, विचारा कधी आलात तर नाही कळणार, ते सांगता येणार नाही.
स्वतःही करायचं नाही आणि विजय सावंतांना सुद्धा करायला द्यायचं नाही. ही अपप्रवृत्ती इथे आहे. काजू आहेत ना तुमच्यात? काजू आहेत की नाही? बरं, मला सांगा प्रामाणिकपणे, आजपासून सहा वर्षापूर्वी काजूला काजूला आजपासून पाच वर्षापूर्वी काजूला दीडशे रुपयापेक्षा जास्त भाव मिळत होता ना काजू बिला? हा, एकशे ऐंशी वर झाला होता ना. मग त्यावेळचं काजूचं झाड, त्यावेळची आपली जमीन, त्यावेळचं हवामान आणि आत्ताचं झाड, हवामान, जमीन ह्याच्यामध्ये काय फरक पडला आहे? तसं आहे की नाही? मग काजूचा भाव कमी का झाला? आपल्या जिल्ह्यातला, रत्नागिरी जिल्ह्यातला, कोल्हापूर जिल्ह्यातला काजूचा भाव कमी का झाला? असं जर राणे साहेब आले तर त्यांना विचारा, राणे साहेब तुमच्या मोदींच्या कारकिर्दीमध्ये प्लास्टिकचे तांदूळ खाऊन आम्हाला जगावं लागतंय, डाळ घेऊ शकत नाही, डिझेल पेट्रोल नाही, साखर नाही, काळे वाटाणे, सफेद वाटाणे, चवळी नाही, तेल नाही, गाड्या घेतल्या आपल्या तरुणांनी कर्जावर, डिझेल पेट्रोल भरायचे आता दिवस राहिले नाही आणि आता लग्नाचे दिवस. मी माझ्या मित्रांना विनंती करतो बाबांनो, जे जे लग्नासाठी इच्छुक आहेत ना त्यांना हात जोडून विनंती करतो, लग्न करायचं झालं तुम्हाला तर मुलीच्या आईवडिलांकडे एक पायली काजू मागा, एक पायली नाचणी मागा, भात मागा, पाहिजे तर एक टन ऊस मागा, पण सोन्याचा सोन्याचा हुंडा मागू नका. आता सोन्याचा भाव पंच्याहत्तर हजार, बरोबर? कसं बनवणार मंगळसूत्र, कसं बनवणार दागिने? आता राणे साहेबांच्या घरचं सोनं हे कुठलंय मला काय कळलं नाही बाबांनो. त्याने जे निवडणूकच्या त्या ॲफिडेव्हिट मध्ये दिलंय तेवढा जर विचार केला, ह्या जिल्ह्यातला, ह्या राज्यातला सर्वात श्रीमंत सोनं वापरणारा नेता ह्या सिंधुदुर्गमध्ये आहे, याचा अभिमान बाळगायचा की ह्याचं दुःख मनामध्ये बाळगून चालायचं. बाबांनो, तुम्हाला एकोणीस कोटी रुपयाचं सोनं घ्यायला परवडतंय, पण आम्हाला मणी मंगळसूत्र करायला सुद्धा सोनं नाही आम्ही घेऊ शकत हो. आणि मग अशा वेळेला ह्या काजूचे भाव कमी का? बाकीच्या सगळ्यात दरवाढ झाली, सगळी दरवाढ झाली, महागाई वाढली, पण काजूचे भाव नाही वाढले. गोव्यामध्ये एकशे चाळीस रुपये काजू आणि आपल्याकडे एकशे पाचच्या पुढे नाही गेला ना, की एकशे सात, एकशे दहा.
एकशे दहा जास्तीत जास्त. आणि ते आमचे मोठे साहेब सावंतवाडीचे सध्या व्हॅनिटी मधून फिरतात, व्हॅनिटी मधून. तर तुम्हाला माहिती आहे का व्हॅनिटी म्हणजे काय? तर सिनेमामध्ये, चित्रपटामध्ये, टीव्ही सिरियलमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री अभिनेते ज्या गाडीचा वापर करतात मेकअपसाठी, हा मेकअपसाठी, त्या गाडीला व्हॅनिटी म्हणतात. आता अशी व्हॅनिटी वापरून जर कोकणामध्ये प्रचार करायचा झाला आणि उद्या पुन्हा एकदा कुंभवड्याच्या हरिनाम सप्ताहाला दीपक केसरकरांना बोलवलं तर त्या एवढ्याशा चिंचोळ्या रस्त्यातून दीपकभाईंची व्हॅनिटी जाईल का हो? आता मध्ये रुतली फसली तर उचलून टाकणार तरी कुठे? आपल्या गाड्या बंद, त्यांची व्हॅनिटी तिथेच गार गार. आणि त्या दीपक केसरकरांनी मागच्या आठवड्यामध्ये जाहीर केलं की मी एकशे पस्तीस रुपये भाव देणार काजूला. आता काजू संपत आले तरी सुद्धा काजूला एकशे पस्तीस सोडव, एकशे दहा रुपयाचा सुद्धा भाव मिळत नाही. आणि काजू उत्पादकांची ही चेष्टा कशी होते तर ह्या देशाचे पंतप्रधान, ह्या देशाचे अर्थमंत्री, ह्या देशाचे अमित शाह या त्रिमूर्तीने केवळ आणि केवळ आपल्या देशातल्या आपल्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या काजू उत्पादकांना मारून टाकण्यासाठी आपल्या आपले काजू जे निर्यात होत होते अमेरिकेमध्ये, लंडनमध्ये, ते निर्यात आपल्या काजूची बंद केली. काजूला आयात करायचं या विरोधात एकमेव खासदार लढतोय, एकमेव खासदार, त्याचं नाव विनायक राऊत आहे. आम्ही मागणी करतोय की आयात कर वाढवा, पुन्हा एकदा वीस टक्के करा. पण लाडवलेले व्यापारी, आमच्या अरुबाईंना विचारा, आमच्या संजनाताईंना विचारा, धारावीमध्ये सगळ्या मिठाईचे कारखाने असतात, या सगळ्या कारखान्यामध्ये डुप्लिकेट काजू, आपला चविष्ट काजू, आणि ते उत्पादक रस्त्यावर फिरतायत आणि परदेशातून आणलेले काजू उत्पादक मोठ्या इमल्यामध्ये राहत आहेत. विनायक राऊत सातत्याने मागणी करतोय, परदेशातला काजू जेवढा आवश्यक असेल तेवढा मागवा, अतिरिक्त काजू मागवावर बंदी करा, आयात कर वाढवा. आणि नक्कीच सांगतो बाबांनो, एकटा कोकणाचा प्रतिनिधित्व करणारा एकटा विनायक राऊत असला तरी माझा आवाज वाघाचा आवाज आहे. माझ्या आवाजामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची जादू आहे आणि नक्कीच माझ्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. आता आमच्यावर आरोप करतात हे मोठे निलेश राणे इकडे ठेका तिकडे ठेका, इकडे दलाली तिकडे दलाली. पण निलेश राणे, तुमच्या त्या पुण्याच्या हॉटेलमध्ये तुम्ही किती करोड टॅक्स पुणे महापालिकेचा थकवलाय ते एकदा सांगा का? सांगाल का? अरे टॅक्स चोर म्हणून तुमचा उल्लेख केला पुणे महापालिकेने. पुणे महापालिकेच्या क्षेत्रामध्ये असलेले यांचं हॉटेल तीन कोटी सत्याहत्तर लाख एवढा टॅक्स चोरणारा माणूस नारायण राणेचा मुलगा असू शकतो, हे सत्य आहे. पण तुमच्यापैकी कोणी सांगावं, ग्रामपंचायतीचा एक नवीन पैसा तरी टॅक्स आपण कधी चुकवतो? भरतो ना वेळच्या वेळेला? आपल्याला सरकारी टॅक्स चुकवायचा नसतो, भरायचा असतो, असं कोकणी माणूस शिकलेला आहे. पण ह्या लोकांनी जिथे जाऊ तिथे खाऊ. नीलम हॉटेल माझं, पुण्याचं हॉटेल माझं, सी वर्ल्ड माझं, सी वर्ल्डच्या नावावर नऊशे एक हजार एकर जमीन, नीलम हॉटेल प्रायव्हेट लिमिटेड. सांगा की नाही ही सख्खी बायको तुमची आहे म्हणून. विमानतळाच्या नावावर जमीन हडप करताय, सी वर्ल्डच्या नावावर जमीन हडप करताय, मग विरोध विनायक राऊत नाही करणार तर काय करणार? सी वर्ल्डला आमचा विरोध नाही, विमानतळ तर आम्ही पूर्ण केलाय हो. तुम्ही तर ठेकेदारी ठेवली होती तिथे. सिंधुदुर्गाचा एअरपोर्ट जरी नारायण राणे तुम्ही तुमच्या कारकिर्दीमध्ये सुरू केला तरी एक खोड चूक केली तुमच्या स्वार्थासाठी. स्वतःच्या मालकी, महाराष्ट्र शासनाच्या मालकीचा तो जर एअरपोर्ट असता तर गोव्याचा मोपाचा एअरपोर्ट झालाच नसता. परंतु I R B सारखा ठेकेदार घ्यायचा आणि तिथे आपली पार्टनरशिप लावायची, आणि म्हणून सिंधुदुर्गाचा एअरपोर्ट भागीदारीमध्ये ठेकेदारीमध्ये अडकवला नारायण राणेंनी. पण विनायक राऊत हटला नाही. उद्धवजी ठाकरे, ज्योतिरादित्यजी शिंदे यांच्या पाठीशी लागून सिंधुदुर्ग एअरपोर्ट चालू करून घेतला. पण केवळ थांबणार नाही, तो जो प्रायव्हेट ठेकेदार आहे त्याला टर्मिनेट करणार आणि महाराष्ट्र शासनाच्या मालकीचा सिंधुदुर्ग एअरपोर्ट बनवण्याचं स्वप्न विनायक राऊत आहे ते साकार होणार म्हणजे होणार.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.